Hello दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये क्लिअर सांगितलं होतं की उद्या रेंज बाउंड मार्केट राहू शकते. उद्या खूप मोठा फ्लोची अपेक्षा आपण करणार आहोत आणि उद्या निफ्टी 50ची एक्सपायरी, मार्केट एक तर 26,000 तोडून 27,000 पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल किंवा खालच्या साईडला फ्लो होऊ शकतो. तर उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप असा महत्वाचा असा दिवस आहे, म्हणून हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण उद्याला काय होणार हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि उद्या आपल्याला नक्कीच Profit करण्यासाठी आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करायचा आहे, कमेंट करायची आणि शेअर सुद्धा मित्रांमध्ये करायचा आहे. तर आजचा आपण थोडक्यात अनालिसिस बघूया आणि या ठिकाणी बघूया आज काय. आज बँक निफ्टीमध्ये मार्केट वरच्या साईडला गेल्यानंतर आपली जी प्रॉफिटेबल लाईन आहे यालाच पकडून जवळपास 2 वाजून 20 मिनिटाला या ठिकाणी ब्रेकआउट दिला आणि वरच्या साईडला मार्केट 54,137 पर्यंत गेला. आमची अपेक्षा होती की 54,150 पर्यंत मार्केट जाईल, परंतु मार्केटने या ठिकाणी 54,137 पर्यंतच आपलं टार्गेट कंप्लीट केलेलं दिसलं. त्याच प्रकारे आपली जी निफ्टी 50 आहे ती थोडेफार प्रमाणात खालच्या साईडला येऊन वरच्या साईडला जवळपास 3 वाजता फ्लो केलेला आपल्याला दिसला आहे. तर आज आपली प्रॉफिटेबल लाईन आहे ती तोडली आणि वरच्या साईडला फ्लो झालेला आपल्याला दिसला आहे. तर आजचं मार्केट आपल्या प्रॉफिटेबल लाईनला बँक निफ्टीमध्ये खेळलं आणि बँक निफ्टी 50 मध्ये ते वरच्या साईडला जाऊन स्टॉप झालेला आहे 26,013 वर. तर आपल्याला आता बघायचं आहे की उद्याचं मार्केट कशा पद्धतीने असणार आहे आणि त्यासाठी आपण जाऊया निफ्टी 50 या चार्टवर आणि बघूया प्रॉफिटेबल लाईन कुठं मूव्ह झालेली आहे. प्रॉफिटेबल लाईन खूप महत्वाची आहे आणि आजची प्रॉफिटेबल आपली लाईन आहे 25,978 वर. कालची जी प्रॉफिटेबल लाईन होती ती वरच्या साईडला होती 25,994 ला आणि आजची आपली आहे 25,978 ला, म्हणजे प्रॉफिटेबल लाईन खालच्या साईडला मूव्ह झालेली आहे. तर आपण या ठिकाणी बघूया उद्या मार्केट खाली तर येणार नाही आहे. तर या ठिकाणी हा व्हिडिओ कंटिन्यू बघा म्हणजे आपल्याला समजेल. तर आपण आज निफ्टी 50च्या प्रॉफिटेबल लाईनला या ठिकाणी क्रॉस केलं जवळपास 3 वाजेला. तर या ठिकाणी आपला आता उद्याला कोणत्या लेवल्स असणार आहे ते आपण या ठिकाणी बघूया. तर आपली जर या ठिकाणी प्रॉफिटेबल लाईनला खाली गॅप डाऊन ओपन झाले तर प्रॉफिटेबल लाईनला टच होऊन वरच्या साईडला जर मार्केट गेले तर पुन्हा 26,033 पर्यंत आपला पहिला टार्गेट राहणार आहे. या ठिकाणी आपण हिरवी लाईन घेऊया. दुसरं टार्गेट आपलं या ठिकाणी राहणार आहे ते डायरेक्ट राहणार आहे 26,100 ला. या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे 26,100 इथपर्यंत मार्केट उद्या जाऊ शकते. तिसरी जी लेवल आहे आपली वरच्या साईडला ती राहणार आहे 26,160 ची लेवल राहणार आहे आणि तिथून मार्केट रिटर्नही येऊ शकते. त्या ठिकाणी आपली आजची सर्वात शेवटची आराध्या सॉफ्टवेअरची लेवल आहे ती आहे 26,238. जर आपले मार्केट ब्ल्यू लाईन म्हणजे प्रॉफिटेबल लाईनला तोडून खालच्या साईडला मूव्ह होत असेल तर आपलं पहिलं टार्गेट राहणार आहे 25,922 आणि दुसरं टार्गेट या ठिकाणी राहणार आहे जे आजपर्यंत पोहोचलं होतं ते राहणार आहे 25,800 या ठिकाणी 69 म्हणजे 70ला. तिसरं जे टार्गेट राहणार आहे ते राहणार आहे खूप छोटं आणि ते राहणार आहे आपलं 25,825ला आणि नंतर डायरेक्ट टार्गेट राहणार आहे 25,718ला. तर उद्या आपल्याला खूप काळजीपूर्वक या ठिकाणी बघायचं आहे आणि ट्रेड करायचं आहे. उद्या खूप मोठ्या प्रमाणात मूव्ह होऊ शकतो. तर या ठिकाणी कसा होऊ शकतो तेही आपण आता या ठिकाणी बघूया. म्हणून आपण आता टेक्निकल चार्टला जाऊया आणि आपण जाणार आहोत निफ्टी 50च्या टेक्निकल अनालिसिस मध्ये. तर आपल्याला आज या ठिकाणी 26,000 वरती या ठिकाणी आपल्याला दिसणार कॉल रायटर 96.2 आणि पुट रायटर दिसणार आहे 67.80. त्या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये 26,000ला या ठिकाणी आपल्याला टार्गेट ठेवणे आहे आणि ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. म्हणून आपला पहिला रेजिस्टन्स राहणार आहे 26,100, दुसरा 26,200, तिसरा 26,300 आणि या ठिकाणी मार्केट 26,350 पर्यंत उद्याच्या कंडिशनला येऊ शकते. आणि आपला सपोर्ट आहे या ठिकाणी आपला पहिला रेजिस्टन्स, हा दुसरा आणि हा तिसरा. आपला पहिला सपोर्ट आहे 25,900, नंतर 25,800, हे आपले सपोर्ट आहे. तर टेक्निकल चार्ट सुद्धा आपल्याला सांगते आहे की उद्या मार्केट कुठं राहू शकते. जर मार्केट उद्या रेंज बाउंड राहिलं तर 26,100 ते 26,900 या दरम्यान रेंज बाउंड राहू शकते, कारण उद्या बँक निफ्टी 50ची एक्सपायरी सुद्धा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि उद्या सकाळी जे रील येणार आहे ते आपल्याला बघायला विसरायचं नाहीये. तर आज मी रील मध्ये स्पष्ट सांगितलं होतं मार्केट गॅप डाऊन ओपन होणार आहे. थोडंफार मार्केट गॅप डाऊन होतं, 40 पॉईंटनी मार्केट डाऊन ओपन झालं होतं आणि नंतर मार्केटनी 3 नंतर अप साईड मूव्ह केलेला आपल्याला दिसला. त्या ठिकाणी आपल्याला याकडे लक्ष ठेवणं अति आवश्यक आहे. तर आपण आता बँक निफ्टी याकडे जाऊया.
तर काल आपली प्रॉफिटेबल लाईन बँक निफ्टीची होती आणि ती होती या ठिकाणी 54,059ची. तर आज ती प्रॉफिटेबल लाईन कुठं झालेली आहे तर 53,947. म्हणजे आज बँक निफ्टीमध्ये सुद्धा प्रॉफिटेबल लाईन खालच्या साईडला आलेली आपल्याला दिसेल. तर आपल्याला उद्या प्रॉफिटेबल लाईनला क्रॉस केल्यानंतर कोणत्या लेवल्स तयार होतील किंवा वरच्या साईडला राहिल्यानंतर कोणत्या लेवल्स तयार होतील या ठिकाणी आपल्याला बघणं महत्वाचं आहे. आज बँक निफ्टी एका विशिष्ट लेवलला या ठिकाणी मूव्ह करत होती आणि तुम्ही जर बघितलं तर प्रीमियम डीके खूप मोठ्या प्रमाणात आज बँक निफ्टीने आपल्याला दाखवलेला आहे. तर या ठिकाणी आपण उद्या निफ्टी 50ची एक्सपायरीच्या दिवशी ट्रेड कसा करावा हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आपल्याला उद्या निफ्टी 50 वरतीच आपला बँक निफ्टी यावरती ट्रेड करणे आहे. आता उद्या जर मार्केट गॅप अप ओपन झाले तर मार्केट गॅप अप ओपन होऊ शकते 54,238च्या वरती. तर आपलं पहिलं टार्गेट या ठिकाणी राहणार आहे ते राहणार आहे, जर फ्लॅट ओपन झालं तरी सुद्धा आपलं टार्गेट राहणार आहे 54,238 आणि यानंतर आपलं टार्गेट वरच्या साईडला राहणार आहे डायरेक्ट 54,350 आणि नंतरचा आहे 54,486, म्हणजे जवळपास 54,500 हे आपलं या ठिकाणी टार्गेट राहणार आहे. जर मार्केट खालच्या साईडला मूव्ह करत असेल तर आपलं मार्केट डायरेक्ट उतरणार आहे, या ठिकाणी सपोर्ट घेणार आहे आणि इथून मार्केट जर खाली तुटलं म्हणजे 53,900, त्यानंतरचं टार्गेट आपलं राहणार आहे या ठिकाणी ते राहणार आहे 53,795. तर आपल्याला या ठिकाणी लेवल्स आलेले असतील आणि या लेवल्स आपल्याला उद्याला फॉलो करणं आहे आणि हे फॉलो करत असताना निफ्टी 50 वरती जास्त जोर देणं आहे, तिथं पाहणं आहे त्याचा चार्ट काय करतो त्यानुसार आपली बँक निफ्टी उद्या मूव्ह करताना आपल्याला दिसेल. आता हेच डाटा टेक्निकल आपल्याला ऑप्शन चेन मध्ये दिसतोय का ते या ठिकाणी आपण बघूया. बँक निफ्टीमध्ये या ठिकाणी आपण सध्या आहोत 54,100 आणि 54,100 वर कॉल रायटर बसलेले आहेत या ठिकाणी 151 लाख आणि या ठिकाणी त्याच्या अगेन्स्ट बसलेले आहेत पुट रायटर 107 लाख. या ठिकाणी बघा काही सिम्बॉल्स दिसत आहेत आणि हे सिम्बॉल्स आपल्याला खूप महत्वाचे असे सिम्बॉल्स आहेत आणि या सिम्बॉल्सवर गेल्यानंतर आपल्याला सांगितलं जाते की मार्केटमध्ये डायरेक्ट घुसू नका आणि आपला या ठिकाणी Loss होऊ शकतो. तर या ठिकाणी आपण ह्या लेवल्स पाहून घ्यायचे आहे. 54,000ची लेवल आहे या ठिकाणी, नंतर या ठिकाणी 54,200ची लेवल आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं आहे. ही रेंज आपल्याला लक्षात ठेवायची आहे आणि या रेंजनुसार आपण वरच्या साईडला जर जात असू तर आपण जाणार आहोत 55,000 पर्यंत.
उद्या बँक निफ्टीमध्ये खूप मोठा फ्लो होऊ शकतो, तो 55,000 पर्यंत आपल्याला नेऊन ठेवू शकतो. किंवा खालच्या साईडला जर आपण बघितलं तर खालच्या साईडला डायरेक्ट मूव्ह होऊ शकतो 53,000 पर्यंत. त्या ठिकाणी उद्याला आपल्याला लक्ष ठेवणं आहे की मोठा मूव्ह कोण्या साईडला होतो आहे. तर उद्या बँक निफ्टीमध्ये थोडा जपून आपल्याला या ठिकाणी ट्रेड करायचे आहे. तर आपण या ठिकाणी दोन्ही बँक निफ्टी आणि निफ्टीच्या लेवल्स बघितलेले आहेत आणि या ठिकाणी आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, कमेंट करायची आहे आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करायचं आहे. आणि आतापर्यंत ज्या लोकांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. धन्यवाद.